काय सारखं सारखं त्या देवीची पूजा करत असते काय? आणि काय मागते देवीकडे? काय दिलंय काय तुला देवीने? आता अजिबात उपवास करायचे नाहीये यावेळेस, बस.
आई आई सांभाळ पोराला.
मी काही ऐकणार नाहीये.
जगदंब
ए, नीट बघून चाल ना.
वाचलंस पोरा. अरे त्या बाईने तुला वाचवलं, नाही तर गेला असता तू.
Thank you ताई, तुम्ही माझा जीव वाचवला.
मी नाही, तुझ्या आईने तुला वाचवलंय. हे घे, हे आईला दे. सुखी राहा.
अखंड ज्योत तेवते तुझ्या निरांजनातली, अपार भाव भक्तीने तुझी.
जगदंब.